तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर बरोबर मी आता आहे ऑफिसला, म्हणजे ठाकूर देसाई आंबा सर्व्हिस ऑफिसला, बरोबर आहे बघा. तर आज आपली ट्रिप होणार आहे, मग नवीन गाडी घेऊन येलो आहे. तर बघूया म्हणजे होणार की नाही ती पण अजून माहिती नाही, कारण पार्सल होतील की नाही होतील ते पण काय कारण का अजून माहिती नाही आहेत. जर पार्सल जास्त झाली तर आपली गाडी पाठवणार, नाहीतर मग दुसरी गाडी कुठली तरी पाठवतील. तर बघूया, आजचा आपला नशीब चांगला असत तर दोनशेच्या वरती दोन अडीचशे तरी पार्सल होऊ हवी, बघू कसं काय ते. तर आता बरोबर वाजले सात वाजायला आले आणि अजून परत एक पण पेटी एक पेटी फक्त आलेली आहे जाक्यावर, पण गाड्या गेलेल्या आहेत फिरत्याच्या, काका पण गेले आहेत तिकडे. तर बघूया कसं काय ते काय होतं. आता नशीब असली तर आज ट्रिप बसत, नाही तर काय आपण घरात जाऊया, पर्याय नाही. तर बघू. तर चला आता व्हिडिओ सुरुवात करते. व्हिडिओला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपली गाडी भरताय. एक गाडी घेऊन येली आहे पस्तीस आणि एक गाडी घेऊन येली पंचवीस. ही गाडी पंचवीस घेऊन येली आहे डाक आणि पस्तीस डाक घेऊन येली आहेत. आणि आपली गाडी तर ओपन करून ठेवलं आहे. काका बोलले की आज गाडी भरते आहे, तर आज काय विषय नाही, आरामात जाऊया आरामात. पण आज बहुतेक अमोल नसणार आहे, कारण ती गाडी पण उद्या एक स्पेशल कामासाठी जाणार आहे. ते तुम्ही तुमका सांगेन मी उद्या कशासाठी जाणार आहे ते, कारण ती गाडी आता लाईनिंग फिरणार नाही आहे, ही गाडी फक्त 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 फिरणार, नवीन गाडी. तर ती गाडी कशाक लागणार आहे ते तुम्ही का उद्या सांगेन, किंवा टाईम भेटलो तर त्या गाडीजवळ जाऊन मी व्हिडिओ पण करीन. तर आत्ता ते पहिला आपण गाडी लावूया धक्क्याक आणि गाडी भरूक सुरुवात करूक सांगूया, कारण एक गाडी घेऊन येली आहे पस्तीस हा, एक डाग एक गाडी घेऊन येली आहे पंचवीस हा, आणि बाकीचे घेऊन येतात जवळजवळ दोनशे सव्वा दोनशे होतील असा त्यांचा मत आहे. तर ठीक आहे, तर आपण दोनशे दो सव्वा दोनशे घेऊन आपण जाऊया. तर चला आजच्या प्रवासात तुम्ही पण साथ द्यावा माझी, कारण आज अमोल अमोल नाही आहे माझ्याबरोबर आणि कोणतरी ड्रायव्हर देतं, म्हाका वाटतं विनो असत, तर कोण असत तो तुमका सांगते पुढे. तर आता आधी गाडी धक्क्याक लावते. पावणे दहा वाजले आहेत आणि आता गाडी ऑलमोस्ट भरून झाली आहे, थोडीशी राहिली आहे, ती भरतात. आता घाई आहे थोडी, जेवढा होईल तेवढा दाखवते तुमका. चला, गणपती बाप्पा मोरया. सव्वा दहा वाजले, सव्वा दहा वाजून गेले आणि आत्ता असं निघालेलो आहे.
हॉटेल कॅन्टीनवरून आणि आता जाऊन पंपावर डिझेल टाकूया पहिला. आज अमोल सेठ नाही आहेत आपले, आपल्याबरोबर विनो हा, पण तो भेटणारा राजापुरात. तोपर्यंत आपण आता इथून एकटाच जायचं आहे. आणि आता फक्त तू खैसर रे
हे
हृदयपर्यंत आपला मित्र आहे सोबत. व्हिडिओ शूटिंगला आता कॅमेरामॅन त्याला बनवलंय मी त्याका, तोपर्यंत तरी शूटिंग करीत. आता जाऊया पहिला पंपावर आणि डिझेल टाकूया, बाकीचा पुढचा पुढे. दहा वाजून चौदा मिनटं आणि डिझेल पंपावर डिझेल टाकू लावलंय, फुल केलू लावलंय टाकी. आता डिझेल टाकूया आणि जाऊया, चला. तर मित्रांनो बरोबर साडे दहा वाजता पाटील कॅन्टीनवरनं डिझेल टाकून निघालेलो आहे. आणि आता विनो वाट बघता आपली या पंपावर हातिवल्याच्या म्हणजे टोल नाक्यावर. टोल नाक्यावर आपण जाऊन थांबू, त्याका कलेक्ट करूया आणि पुढचा प्रवास सुरू करूया. तर चला तर गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर जास्त काय बोलत नाही, डायरेक्ट जाऊया विण्याजवळ. हातिवल्या टोल नाक्यावर गेलोय, हय विनोद थांबलो हा. त्याका सांगलं की जरा काहीतरी नाश्ता घेऊ, तर बघूया खया तो. हयचा वाटता हय रे तुला की काय पुढे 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 वाटता. हम्म इलो इलो हे बघा, त्या जरा पैसे द्यावे आता पटकन आणि मग निघूया. अजून सहा मिनिटां टोल नाक्यावर इलेलो आहे आणि आमलेट पाव घेऊ सांगलोय. आम आमलेट आमलेट पाव घेतला ना त्यांना. आणि आता आम्ही इथं निघतो लाव बरोबर अकरा वाजून सात मिनटं झाली. एक एक मिनटं वाढत चालली, पण विनो काय अजून गाडीत काय चढत नाही. हां, आणि आता विनय शेठ गाडीमध्ये चढलेले आहेत. हे बघा विनय शेठ रिस्टार रिस्टार आहेत ते, कारण एक रील्स त्यांची एवढी फेमस झाली आहे काय विचारू नको.
भेटलो काय रे तुका? अभि भाऊ चालल्यात पुढे चालतायत, तर जाऊन दे, चला पटापट. ए हा तो पिकअप आलो आता. हा मी काय म्हणतोय, खयची गाडी नेलंस तू आता?
कधी
हय खयच्या गाडी नेलं?
नाही.
कबाडे कंपनी बारा केलंस. धन्यवाद आल्याबद्दल. माका फसवतस, फिरतेक फसवलंस ना, तसं फसवतस असा वाटला होता. एकट्यानं जावची तयारी ठेवली होती मी पण अमोल माझा नाही नाही बसवलंय, नंतर बसवलं नाही. जोपर्यंत गाडीत बसत नाही तोपर्यंत माका विश्वास नाही पटणार फक्त. चला पटापट जाऊया आता, जसा रनिंग करतो तसा जाऊया. आता लागली भूक हा, आणि विनो माका देता आमलेट पाव आणि गाणा लावला ना, काय कसला लावला ना तेकाच माहिती.
Don don don.
हा तर आता मी आमलेट पाव खातोय, तोपर्यंत तुम्ही पण खाऊन घ्यावा आणि प्रवास सुरू. तर मित्रांनो आता बघा आमलेट पाव खातोय, जास्त काय बोलणार नाही कारण आता रस्त्याक लागले वाटूच्या, त्यामुळे आधी खातोय आणि नंतर काय, कारण गाडी चालवूची आपल्या का जास्त जास्त करून. खात घ्यावा. नाही काय झालं रे, नेमकं काय झालं समाज समजूच मात्र नाही.
हम्म.
गाडी आवारली नाही वाटत.
राख्या ह्याच्या मागेच.
काय झाला रे, काय झाला विचार कशी कशी आडवी लागली.
हा.
साखरपा घाट चढत होता साखरपाच्या लेफ्ट टर्न मारून, आणि ती गाडी आडवी लागली, कशामुळे लागली काय माहिती नाही, पण सुटला हो मी. बाकीच्या काय आमका माहिती नाही आता. तर जाऊया पटापट. वाजलेत बरोबर बारा वाजून एकोणीस मिनिटं आली. बघूया किती रनिंग कटिंग होतात. चला तर मित्रांनो बरोबर एक वाजता आपण आलेलो आहे संगमेश्वरा. राईट मारलेला आहे संगमेश्वरचा परफेक्ट एक वाजता बरोबर. किती वाजता पोचू आत्ता कमेंट करा, बघूया. एक पंचावन्न झालंय आणि चिपळूण क्रॉस केलंय आणि गाडी दिलंय विन्याकडं. तर माका जरा अशी पेंग घेऊक लागली. चाय बघित होते पण चायवालो तो आमचो उघडो नाही. ही बघ ही गाडी घे ओलटाक मारून पुढे येईल बघ संगमेश्वरात.
चाय वालो नाही, त्यामुळे झोप काय आवरत नव्हती, जरा पेन घेतली. म्हटलं विनयकडे जाऊया. तर विनय शेठ, जोपर्यंत झोप येत नाही ना तोपर्यंत, हा पण झोप एक लागली की लगेच माझ्याकडे जायची, ओके? हा काही पण येऊन दे झोप. आता तो परशुराम घाट चढून वर झोप इली तरी माका सांग, काय विषय नाही आपल्याकडे. आता रॉकेट मंडी झालेली आहे, रॉकेट रॉकेट याच्या हातातली गाडी आहे. म्हणजे आम्ही तर माझी तर माका वाटत तिसरी ट्रिप आहे मुंबईत जाऊची नवीन गाडी घेऊन. आणि त्यांना असली गाडी भरपूर वेळा चालला ना, कारण सतीश तोरसकराकडे ते होतो, त्यामुळे एकोणीस एकवीस गाडी भरपूर वेळा चालवणार. हीच गाडी नाही पण दहा टायर बारा टायरवर चालवलेलो माणूस आहे तो, त्यामुळे काय विषय नाही. आज आपल्या काय टेन्शन नाही. तर चला जरा आराम करते मी. आणि कसा विनायक जर झोप इली तर आपल्या जराशी चालू हवी गाडी. चला. कोण ड्रायव्हर होतो? कोण ड्रायव्हर होतो त्याच्या गाडी? त्याच्या गाडीवर ड्रायव्हर कोण होतो?
तर मित्रांनो बरोबर आता पेन पेनात आम्ही आता, आणि अजून काय विनयान आपल्या काय गाडी दिला नाही, कारण नवीन गाडी असल्यामुळे ना चालूक त्याका जरा मजा वाटली या, त्यामुळं <laughs> अजून काय देत नाही.
बरोबर पेनात आहो मी आता.
तो म्हणता डायरेक्ट मार्केटमध्येच मी गाडी घेऊन जातलो आहे, त्यामुळे काय टेन्शन नको घेऊ. तर जाऊया जाऊया पटापट. आजच्या ही शेवटची ट्रिप असणार आपली या, बरोबर दोनशे नव्याण्णव आपल्याकडं आज पार्सल आहेत, ती पार्सल आपल्या घेऊन जाऊची.
या फोर व्हीलरवाल्याने माती केला नाही हा फोर व्हीलरवाल्याने माती केला नाही आज.
अरे आता गर्दी असणार रे पेनला.
पंढरी शेटची गाडी पुढे चलती आहे ही बघा, आणि आपण मागून आहोत त्याच्या. आता बरोबर हमरापूरला पोचलो आहोत. वाजलं किती वाजले रे? बरोबर पाच वाजलं, म्हणजे सहा वाजेपर्यंत आपण पोचू आरामात. हा तर चला सहा वाजेपर्यंत तरी पोचूया. अटॅक झालाय का? बरोबर सहा वाजता, म्हणजे अजून पाच मिनिटं होत सहा वाजू. आणि सहा वाजता मार्केटात पोचलेला आहो मी आणि संको, सॉरी विनो, विनायक घेऊन.
बरोबर मार्केट छे बजे. आता मी जाते गेट पास काढू. तू राईट राईट साईडने जाशील ना? हां, राईटने जाऊचा, लक्षात ठेव. असं घे, राईटने जाऊचा आपल्याला. मी गेट पास काढून येते.
तर गाडी व्हायला खाली व्हायला पण सुरुवात झालेली आहे. बघा.
हां, तर मित्रांनो गाडी खाली झालेली आहे. आता मी चाललोय बरोबर आपल्या ऑफिसवर, ऑफिसजवळ. आणि ऑफिसजवळ जाऊन आंघोळ पाणी करून पुढचा नियोजन करणार. आता काय माका वाटतं खत भरून जाऊचा, बघूया. अजून आम्हाला जो कॉल दिलो नाही, कॉल दिलो की जाऊया. तर आता पहिला जाऊया ऑफिसात, आंघोळ करूया, फ्रेश होऊया, त्याच्यानंतर पुढचा नियोजन. तर आता ही व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.